नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. तर माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सर्व कसे आहात? I hope की तुम्ही सर्व छान असेल. तर माझ्या डेली रुटीनला आज सुरुवात झालेली आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण काय करावे व कोणती सेवा करावी यासाठी हा व्हिडिओ आहे. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात. आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढी वद्य एकादशी अशा दोन एकादशी या महिन्यात असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे हा म्हणतात. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा खूप मानण्यात आलेला आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. माझा गॅस वटा किचन क्लीन करून झालेला आहे. रात्री मी म्हणजे क्लीन केलं होतं, पण आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी सकाळी सर्व डबल पुन्हा किचन पुन्हा क्लीन करायला घेतलेलं आहे. तर मी दूध गरम करायला ठेवला व घरामध्ये साफसफाई करायला घेतली. आषाढी एकादशीच्या निमित्त लाखो वारकरी पंढरपूरची वारी करत असतात. तर आपणही आषाढी एकादशीची घरी मनापासून मनोभावे वारी केल्यावरती आपल्याला पण आषाढी एकादशीचा चा उपवासाचा आपल्याला फळ मिळतो. हे बघा, मी देवपूजा करायला घेतली व स्वामींचा अभिषेक केला. पहिलं चंदनाने केला, पुन्हा नंतर दुधाने केला व स्वच्छ पुन्हा पाण्याने केला व स्वच्छ स्वामींना पुसून पुन्हा देव देवाऱ्यामध्ये ठेवले. पुन्हा स्वामींची मनोभावे पूजा केली व पंढरपूर विठोबाची आणि रखुमाईचा पण अभिषेक केला व त्यांची मनोभावे पूजा करून त्यांची मनोभावे पूजा केली. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्याचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणी लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करतात. आषाढी एकादशीला लोक पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगावहून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची आळंदीहून ज्ञानेश्वराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायास उपवास करण्याचे खूप विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा आहे व त्या दिवशी उपवास सर्वजण करतात. मी भिजू घातलेला होता साबुदाणा रात्री व शेंगदाण्याचं वाटण करून घेतलं व खिचडीसाठी मिरची भाजून घेतली आणि हे आमटीसाठी काही आमच्या आई म्हणजे आमच्या आईला जमत नाही, म्हणून मी भगर आणि साबुदाणा खिचडी आणि भगरीची आमटी करायला घेतली. तर त्यासाठी मी हिरवी मिरची भाजून वाटून घेतली व टोमॅटो, शेंगदाणे, हिरवी मिरची एकत्र वाटण करून आमटी करून घेतली आणि साबुदाण्याची खिचडीचा सगळ्यांना फलाहार बनवला. बघा किती मस्त झालेली आहे साबुदाण्याची खिचडी. तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आणि आमटी केली, भगरीची आमटी केली. आणि आम्ही आता जात आहोत विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये. मी, माझे मिस्टर व माझा मुलगा आम्ही आलो आहे विठ्ठलाच्या मंदिरात दर्शन करायला. तिथं कीर्तन चालू होतं व हे बघा किती सुंदर रखुमाईची मूर्ती आहे. वारकरी संप्रदायासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. तर त्यासाठी आषाढी एकादशी सर्वांना प्रिय आहे. वर्षातून एकदा येते ही आषाढी एकादशी, म्हणून आम्ही पण त्या दिवशी दर्शनासाठी आलो आहोत. विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये खूप गर्दी होती. कीर्तन सोहळा चालू होता, अभंग चालू होते व सर्व भाविक भक्त दर्शनासाठी येत होते. बघा किती सुंदर आहे विठ्ठल रखुमाईची ही मूर्ती. हे बघा, इथं पण खूप सुंदर आहे. आम्ही दर्शन वगैरे केलं आणि आम्ही आता तिथं थांबलो होतो आणि हे सर्व अभंग व कीर्तन सोहळा आम्ही पाहत होतो. पुन्हा आम्ही आलो घरी, घरी नाही सॉरी, आम्ही आलो तिथं थांबलो. पुन्हा आम्ही म्हणजे भरपूर वेळ तिथं उभे होतो आणि हा कीर्तन सोहळा आम्ही ऐकत होतो. खूप छान होतं वारकरी संप्रदायांचं कीर्तन. एक सप्ताहापासून चालू होतं हे कीर्तन. प्रत्येक वर्षी तिथं प्रत्येक म्हणजे आषाढी एकादशीला असंच नेहमी असतो. आणि त्यानंतर आम्ही आलो तिरुपती बालाजी मंदिरमध्ये. विष्णू भगवानची सेवा आज म्हणजे दर्शन घेतल्यावरती आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी खूप दूर होतात. तर खूप सुंदर बालाजीचं मंदिर आहे, तिरुपती बालाजीचं मंदिर. त्यानंतर दर्शन वगैरे केलो, आम्ही घरी आलो. नंतर येताना मी भाजीपाला मार्केटमधून घेतला. तर भाजीपाल्याचे तर रेट भरपूर वाढलेले आहेत. हे अळूची पानं आणली, अळूची पानं, भेंडी, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो. बघा किती मस्त सगळा भाजीपाला हिरवा हिरवागार, खूप छान भाजीपाला भेटला. हे टोमॅटो आणले.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला इथंच एंड करते मी. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.